नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. आपल्या सर्वांना एक प्रकरण माहीत असेल, मध्य प्रदेशमधील ग्वाल्हेर हायकोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती बसविली जाणार होती, परंतु काही जातीवादी वकिलांनी त्या मूर्तीला विरोध केला. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती त्यांनी बसू दिली नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की हे प्रकरण जास्त लांबलं. अनेक दिवस ते प्रकरण लांबल्या गेल्यामुळे त्या प्रकरणाकडे सर्वांचं लक्ष वेधलं गेलं आणि त्यांचं लक्ष सगळीकडे वेधल्या गेल्यामुळे जे आता सर्वात मोठा दणका जो आहे त्या जातीवादी वकिलांना बसणार आहे किंवा सगळ्यात मोठा धक्का देखील त्यांना बसणार आहे. कारण त्यांनी हा ग्वाल्हेर हायकोर्ट म्हणजे मध्य प्रदेशमधील एका कोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती बसविण्यास विरोध केला होता. तर त्या उलट आता त्या ठिकाणी असं बोललं जात आहे की मध्य प्रदेशमधील हर एक कोर्टामध्ये, प्रत्येक कोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मूर्ती किंवा फोटो लावण्यात येणार आहे. गेल्या काही दिवसापूर्वी कर्नाटकचा जो हायकोर्ट आहे त्या कोर्टाने एक निर्णय दिला की कर्नाटकमधील प्रत्येक कोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावावाच लागेल, प्रत्येक कोर्टरूममध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असायलाच पाहिजे असा त्यांनी आदेश काढला. आणि त्यानंतर आता तोच आदेश जो आहे जशाचा तसा मध्य प्रदेशमध्ये देखील लागू होतो की काय असं दिसून येत आहे आणि त्याबाबत अनेक घटना त्या ठिकाणी घडताना दिसत आहे. एका कोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती बसविण्यास जातीवादी वकिलांनी विरोध केला आणि त्यानंतर त्या ठिकाणी प्रकरण मोठ्या प्रमाणात तापलं. तर याबाबत ज्या मित्रांनो जस्टिस असणारे माजी न्यायाधीश असणारे जस्टिस केत यांनी ज्या मूर्तीबाबत त्या ठिकाणी सांगितलं. सर्वात अगोदर ते म्हणाले की ग्वाल्हेर हायकोर्टामध्ये मूर्ती बसविण्यासाठी राज्य सरकारने एन ओ सी दिली होती आणि त्यानंतर ती मूर्ती बनविण्यासाठी किंवा मूर्ती बसविण्यासाठी कोणी गव्हर्नमेंटनी पैसे दिले नव्हते, तर त्या ठिकाणी असणाऱ्या वकिलांनी स्वतःच्या खिशातून पैसे जमा केले आणि खिशातून पैसे जमा करून त्या ठिकाणी त्यांनी मूर्ती आणली. परंतु ती जी मूर्ती आहे सतरा तारखेला म्हणजे सतरा मार्चला त्या ठिकाणी बसविण्यात येणार होती, परंतु काही जातीवादी लोकांनी त्या मूर्तीला विरोध केला आणि त्यानंतर ते प्रकरण मोठ्या प्रमाणात तापलं आणि प्रकरण तापल्यामुळे ते मूर्तीचा जो मुद्दा होता तो मोठ्या प्रमाणात आखडला गेला. परंतु आता या गोष्टीबाबत जे आहे मोठा दणका आता त्यांना भेटताना दिसत आहे. आणि त्यासोबत चीफ जस्टिस हे त्या ठिकाणी बोलत असताना म्हणाले की आपण पाहत आहोत की मध्य प्रदेशच नव्हे तर आपल्या भारतामध्ये अनेक ठिकाणी आपण पाहायला गेलं तर एस सी, एस टी आणि ओबीसी लोकांची जनसंख्या नव्वद टक्क्यापेक्षा जास्त असते, तरी देखील न्याय विभागामध्ये सर्वात कमी लोक आपल्याला तेच पाहायला मिळतात. त्या ठिकाणी कार्य करण्यासाठी त्या लोकांची जनसंख्या किंवा लोकसंख्या जी आहे त्या ठिकाणी कमी असते. ही इथल्या प्रशासनाची व त्यासोबत न्याय विभागाची मोठ्या प्रमाणात हार आहे असं ते म्हणाले. त्यासोबत जस्टिस केत बोलत असताना यांनी जे कॉलेजियम जी सिस्टम आहे त्याच्यावरती देखील त्यांनी प्रश्न उपस्थित केला आणि त्यासोबत ते म्हणाले की इथून पुढे आता हे आंदोलन मोठ्या प्रमाणात चालू राहणार आहे जोपर्यंत मध्य प्रदेशमधील प्रत्येक कोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा किंवा मूर्ती त्या ठिकाणी बसत नाही तोपर्यंत ते आंदोलन असंच चालू राहील. त्यासोबत असं देखील बोललं जात आहे की हे प्रकरण घेऊन जस्टिस केत जे आहेत थेट भारताचे सी जे असणारे बी आर गवई यांना देखील भेटणार आहेत आणि ते स्वतः एक न्यायाधीश राहिलेले असल्यामुळे त्यांना जे आहे त्या ठिकाणी भेटण्यास कोणीच रोखू शकत नाही. त्यासोबत त्यांच्या स्वतःच्या कार्यकाळाबद्दल बोलत असताना ते म्हणाले, मी न्यायाधीश होतो तेव्हा कोलेजियम पद्धतीने मला त्या ठिकाणी विचारण्यात आलं की तुमच्यानंतर कोणाला न्यायाधीश बनवायचं वगैरे याबाबत जे आहे त्या ठिकाणी प्रकरणाचं डिस्कशन चालू होतं. त्यावेळेस मी दोन बहुजन लोकांची नावं त्या ठिकाणी दिली आणि त्यांची नावं देखील मंजूर झाली होती. तर माझ्या जीवनातील हा सर्वात मोठा प्रयत्न आहे किंवा यश आहे असं मी मानतो आणि अशा प्रकारचे प्रयत्न बाकीच्यांनी देखील करायला पाहिजे, तेव्हाच कुठे या ठिकाणी असणारे नव्वद टक्के बहुजन जे आहे न्यायपालिकेमध्ये येतील असं ते म्हणाले. परंतु त्यासोबत त्यांनी ज्या मध्य प्रदेश प्रदेश ग्वाल्हेर हायकोर्टामध्ये जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला विरोध होतोय त्याबद्दल देखील त्यांनी मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त केला. तर याबाबत आता समोर काय होतंय तुम्हाला अपडेट घेऊनच येतोय, परंतु तत्पूर्वी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.